आणि ती मुलं माझ्याही मुलासारखी मुला मी ला तुम्ही मला खासदार केलं बाळासाहेब चंद हो आणि ते खासदार केल्यानंतर एकाचा जन्म झालाय आणि ती काल सांगतोय सगळ्या संस्था साहेबांनी काढल्या म्हणजे आम्ही काय नुसतं आम्ही काय केलं एकतीस बत्तीस वर्ष मी नुसतं शांत बसलो काहीच मी केलं नाही ही बारामती जी काही सुधारली ती इतरांच्याच मुळे सुधारली अजितचा काढीचा संबंध नाही ह्याचा कुठंतरी विचार करा एवढ्यावरच नाही मला तर त्यांनी सांगितलं मी आता इथं चंद्रवाडणा बाळासाहेब आहेत त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टीला मी उल्लेख करणार नाही कारण त्या गोष्टीला मला फार महत्त्व द्यावं असं वाटत नाही पण पर... त्या संदर्भामध्ये सगळ्या संस्था साहेबांनी आणल्या घरांनो छत्रपती सहकारी साखर कारखाना कुणी आणला जाचक बंधूंनी आणला माळेगाव सहकारी साखर कारखाना कर कुणी आणला शेंबेकरांनी आणला जाधवराव बाकीचे सगळे मान्यवर त्यात होते सोमेश्वर कारखाना कर कोणी आणला मुगुटराव आप्पांनी आणला हे सगळं ना त्याच्यानंतर खरेदी विक्री संघ पूर्वीचाच होता बाळासाहेब पूर्वीच होता आपल्या काळात नाही निघाला त्याच्यानंतर बारामती बँक पूर्वीच होती पोपटराव तुपे आणि कोणी त्याच्या आधीच्या काळामध्ये काम करत होते फार काही उदयाला आलेली नव्हती खंडागे खंडागे गुनवडीचे खंडागे खंडा खंडेराव खंडागे खंडा बर ठीक आहे माझं काही चुकलं तर सावरून घ्या त्याच्यामध्ये बारामती बँक त्यावेळेची मार्केट कमिटी कधीची आपली आहे फार पूर्वीपासूनचे नगरपालिका कधीचे अठराशे पासष्ट कुणाचे तुमच्या आमचे एकाचाही जन्म झाला नव्हता संस्था सगळ्या त्यांनी काढल्या पण जन्म झाला नव्हता काय डोकं चालतंय त्याच्यामध्ये फक्त एक ज्यावेळेस स्वर्गीय स्वर्गीय काकांनी दुधाचा धंदा वाढवण्याचा प्रयत्न छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून केला विठराव दादा कोकरे असते तिकडं आकोबा शिंदे असतील अनेक आमचे सहकारी असतील ह्यांनी दुधाचा धंदा सुरू केला शेतकऱ्यांनी आणि त्याच्यातून मग स्वर्गीय विडी अण्णा जगता यांनी पहिल्यांदा ते, ते मुख्य प्रवर्तक बारामती तालुका दूध संघाचे मला वाटतं झाले आणि तो दूध संघ मात्र साहेबांच्या मार्गदर्शनाखाली निघाला विद्याप्रतिष्ठान बहात्तरला एकाहत्तरला काहीतरी दुष्काळ झाला त्यावेळेस कृषी विकास प्रतिष्ठान विद्याप्रतिष्ठान काढलं कृषी विकास प्रतिष्ठानचं सगळं योगदान हे स्वर्गीय आहे अक्षरशः उन्हाचं त्या माळावर जाऊन खड्डे घ्यायचे काम ते करायचे आणि त्याच्यातनं विद्या कृषी विकास प्रतिष्ठान बहरलेलं अनेकांनी ते साक्षीदार आहेत त्याच्यामध्ये विद्याप्रतिष्ठान तिथं एकाहत्तर तर सुरू झालं पहिली शाळेचं उद्घाटन रजनी पटेलांनी केलं एम एस हायस्कूलमध्ये आत्ताचा बाल विकास आत्ताचं विनोद कुमार गुजर बाल विकास मंदिर आणि पूर्वीचं बाल विकास मंदिर बरीच मुलं तिथं शिकलेली आहेत त्या ठिकाणी ती शाळा काढल्यानंतर एक्क्याण्णव पर्यंत विद्याप्रतिष्ठानची कुठलीही शाखा निघाली नव्हती एक्क्याण्णवला तुम्ही मला खासदार केलं मला तिथं ट्रस्टी घेतलं आणि त्याच्यानंतर मी त्या एम आय डी सीमध्ये जमीन घेतली आणि त्याच्यातली चाळीस एकर मधली दहा बारा एकर तर जमीन ही क्रीडांगण म्हणून घेतली ते आजही सीच्या नावावर आहे मग चाळीसची मी साठ केली साठशे ऐंशी केली ऐंशीशी शंभर केली शंभरची एकशे चाळीस केली हे कुणी केलं तुम्हाला माहिती नाही माहिती आहे आणि खुशाल आमचे चिरंजीव सांगतात हे सगळं साहेबांनी केलं तिथल्या इमारती वगैरे सगळ्या कोण पाणी मारत होतो कोण बांधकाम करत होतं साहेबांचे आशीर्वाद होते मी नाही म्हणत नाही पण तुम्ही एवढं दडदडीत खोट कसं काय बोलता काही वाटेल तशा पद्धतीनं चुकीचं का लोकांना सांगता अरे तुमचे जन्म पण झाले नव्हते तरी तुम्हाला काही पहिलं कळायला लागलं का काय हे मला या निमित्तानं कळत नाही त्याच्यामध्ये